हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Drug. ड्रगचा मराठीत अर्थ औषध, मादक पदार्थ, अपायकारक औषध मिसळणे किंवा अपायकारक द्रव्य पाजणे होत आहे. ड्रगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He took a pain relief drug. दुसरा वाक्य आहे, The drug had side effects. तिसरा वाक्य आहे, Drug addiction is a serious problem. चौथा वाक्य आहे, The drug helped him recover quickly. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.